नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट दोनच्या कामगिरीत गोवंश मांसाची विक्री करणारा जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार युनिट दोन कडील पोलीस अंमलदार तेजस मते यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली इंद्रनगर पोलीस ठाणे हद्दीत नाशिक येथील रोडवर अझहर सफदर खान हा टेम्पो क्रमांक एम एच एकोणचाळीस एयू चाळीस एकोणपन्नास यास थांबवले असता सदर टेम्पोत गोवंश मांस आढळून आल्याने अधिक चौकशी केली असता त्याने सदर टेम्पो हा शोयब कुरेशी, नाझीर व बबलू कुरेशी, अजित कुरेशी यांनी टेम्पो भरून विकण्यासाठी पाठवल्याचे सांगितले. वाहनात एकूण सहा लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल ताब्यात घेऊन अझर सफदर खान याच्या विरोधात इंद्रानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, युनिट दोन वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस हवालदार संजय सानप, मनोहर शिंदे, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खानबाले, तेजस मते, स्वप्नील जुंद्रे आदींनी केलेली आहे. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.